सहकारे सुट्टी मेकरचा आहे त्या फुटला सुटला सात वारा माझ्यातला फायदलचा फेरा सुटला अरे एकोण सात गाड्या सुंदर अशी हळद सर्व कोण होणार नंबरचा आवाज खरे अतिशय सुंदर असा गाड्या आणि सुंदर अशी हळद शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो आणि अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी आणि नीर्वाल वस पटकावलं निरविवाद वरच्या सोय पटकावलं घर सुट्टा काढला सीमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा एक नंबरचा मानकरी केला आवाज ऑलराऊंडर इथं बैलगाडी शर्दी सुट्टा झाला कारण माती खटाऊची आहे पंचेचाळीस सा हजार प्लस ची आहे विधानसभेला सुद्धा सुट्टा गेला आणि महाराष्ट्रात बऱ्या वड्याला तोंडात मोठा कारी चोळ आणि कृते उद्धार कार्य का सम्राट आमदार महेश दादा शिंदे साहेबांच्या पाठबळाने साध ऐतिहासिक मैदान आज निर्वादपणे संपन्न झालं